नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक बारा मला मोठं व्हायचंय प्रियवंदा करंडे यांच्या या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक बारा मला मोठं व्हायचंय या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, मुलाला अंघोळीला न जाता काय करायचे आहे? उत्तर, मुलाला अंघोळीला न जाता संशोधन करायचे आहे, शोध लावायचे आहे, शास्त्रज्ञ व्हायचे आहे. दोन, वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने कोणती तयारी केली? उत्तर, वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने लॅब बनवली, मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब्स, काचपात्रे आणून ठेवली, तसेच पुस्तकांचा डोंगर रचला. तीन, शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई काय करतील असे मुलाला वाटते? उत्तर, मुलगा शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आईला अभिमान वाटेल. आता आपल्याला दोष देणारी हीच ताई आणि हीच आई आपल्या बक्षीस समारंभात मिरवतील असे मुलाला वाटते. चार, आई मुलाला कोणता शोध लावायला सांगते? उत्तर, कोणता शोध लावावा या विचारात मुलगा असतो, त्यावेळी आई मुलाला निळ्या पॅन्टचा शोध लावायला सांगते. प्रश्न क्रमांक दोन, या नाट्यछटेत किती पात्रांचा उल्लेख आला आहे? ती पात्रे काय बोलली आहेत ते लिहा. उत्तर, या नाट्यछटेत मुलगा, आई, ताई व आजी अशा चार पात्रांचा उल्लेख आला आहे. पुढील पात्रांचे बोलणे. एक, मुलगा. नाट्यछटेत सर्व वाक्ये मुलगाच बोलतो आहे. दोन, आई. नळाचं पाणी जाईल, अंघोळी करून घे, खडकातून पाणी नंतर काढ, तुला त्या बाटलीतल्या शाईने अंघोळ करावी लागेल, तुझी निळी पॅन्ट शोध, कपड्यांच्या बोळ्यातून मी निळी पॅन्ट शोधली, हाच मोठा शोध लावला मी.
तीन, ताई, तुला वर फेकलं तर तू देखील खालीच पडशील धाडकन. चार, आजी. आजी काहीही बोलली नाही. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या गोष्टीसाठी आई तुमच्यासारखी मागे लागते? उत्तर, वेगवेगळ्या गोष्टींसाठी आई सारखी मागे लागते त्या गोष्टी पुढीलप्रमाणे. एक, सकाळी लवकर उठण्यासाठी. दोन, अंघोळ करण्यासाठी. तीन, नाश्ता करण्यासाठी. चार, अभ्यास करण्यासाठी. पाच, संध्याकाळी लवकर घरी येण्यासाठी. सहा, केलेला पसारा आवरण्यासाठी. प्रश्न क्रमांक चार, तुम्हाला अंतराळात सोडले तर तुम्ही काय काय पाहाल? उत्तर, जर मला अंतराळात सोडले तर पुढील गोष्टी जवळून पाहता येतील. एक, चंद्र सूर्य. दोन, तारे तारका चांदण्या. तीन, आकाशातील काळे पांढरे ढग. चार, धूमकेतू. प्रश्न क्रमांक पाच, तुम्हाला कोणते शोध लावावे असे वाटते? उत्तर, मला खालील शोध लावावेसे वाटतात. एक, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आकाशातून चालणारी गाडी किंवा स्कूटर. दोन, प्रदूषण न करणारे इंधन. तीन, प्लास्टिकला पर्यावरणपूरक पर्याय. चार, पृथ्वीसारखा आणखी ग्रह. पाच, समुद्राच्या खारट पाण्यापासून शुद्ध पाणी बनवणे. असे वेगवेगळे शोध लावावे असे मला वाटते. प्रश्न क्रमांक सहा, तक्ता भरा. एक वचन अनेक वचन. एक बक्षीस अनेक बक्षिसे. अनेक टिपणे एक टिपण. एक परमाणू अनेक परमाणू. अनेक बोळे एक बोळा. प्रश्न क्रमांक सात, वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. एक, आकाशाला गवसणी घालणे. अर्थ, मोठे कार्य पार पाडणे. वाक्य, अपंगांच्या शर्यतीत पहिला येऊन राकेशने आकाशाला गवसणी घातली. दोन, निश्चय दांडगा असणे. अर्थ, ठाम निश्चय करणे. वाक्य, पहाटे उठून अभ्यास करण्याचा रमेशचा निश्चय दांडगा होता. तीन, खडकातून पाणी काढणे. अर्थ, अशक्य गोष्ट पार पाडणे. वाक्य, नापीक जमिनीत लागवड करून महादूने जणू खडकातून पाणी काढले.
चार, मनस्ताप सहन करणे. अर्थ मनाला होणारा त्रास सोसणे. वाक्य, राजू नापास झाला, त्याचा आईला मनस्ताप सहन करावा लागला. प्रश्न क्रमांक आठ. शब्दांच्या शेवटी इकार किंवा उकार येतील असे दहा शब्द लिहा. शेवटी इकार असलेले शब्द रवी, नदी, आई, वाडी, साडी. शेवटी उकार असलेले शब्द भाऊ, नातू, राजू, टाकू, बाबू. प्रश्न क्रमांक नऊ. पुढील वाक्यातील मोकळ्या जागी कंसात दिलेल्या सार्वनामिक विशेषणांपैकी योग्य विशेषण घाला. एक. बाबांनी विचारले, टिंबटिंब वेळ कुठे होतास? उत्तर, इतका वेळ कुठे होतास? दोन. टिंबटिंब चेहरा उन्हाने लालेलाल झाला. उत्तर, तिचा चेहरा उन्हाने लालेलाल झाला. तीन. मला वाटते टिंबटिंब कचरा जास्त, टिंबटिंब प्रदूषण जास्त. उत्तर, मला वाटते जेवढा कचरा जास्त तेवढा प्रदूषण जास्त. चार. टिंबटिंब मुलगा खूप हुशार आहे. उत्तर, तुमचा मुलगा खूप हुशार आहे. पाच. टिंबटिंब अंगरखा अशीच टोपी घालून तो मंचावर आला. उत्तर, जसा अंगरखा तशीच टोपी घालून तो मंचावर आला. प्रश्न क्रमांक दहा. पुढील नामांना दोन दोन विशेषणे लिहा. भाजी, तिखट, गोड. घर, घरासाठी विशेषणे मोठे, लहान घर. विद्यार्थी, विद्यार्थ्यासाठी विशेषण हुशार, नम्र. बाहुलीसाठी विशेषण सुंदर, गोंडस. लोकसाठी विशेषण खूप, जमलेले. प्रश्न क्रमांक अकरा. प्रयोग करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये विविध साहित्य असते, त्याची यादी करा. प्रयोगशाळेत लागणारे साहित्य: चंबू, परीक्षा नळी, बकपात्र, रसायने बाटल्या, गॅस कॅन्डल, तिवई, चिमटे, तराजू, सोनोमीटर. प्रश्न क्रमांक बारा. पाठात आलेले शब्द पुढे दिलेले आहेत, त्यांची माहिती मिळवा व लिहा. एक. गुरुत्वाकर्षण, पृथ्वीच्या आसाकडे वस्तू आकर्षित होणे. दोन. टेस्ट ट्यूब्स, काचेच्या परीक्षा नळ्या. तीन. लॅब, लॅब म्हणजे प्रयोगशाळा. चार. विद्युत शक्ती, विद्युत शक्ती म्हणजे वीज. पाच. अणू, अणू म्हणजे सूक्ष्म कण. सहा. परमाणू, परमाणू म्हणजे सूक्ष्म कणाचा शेवटचा अणू.
प्रश्न क्रमांक तेरा. तुम्ही आतापर्यंत पाठाचे विविध नमुने अभ्यासले आहेत. त्यांपैकी पुढे काही नमुने दिले आहेत. त्यांमध्ये जास्तीत जास्त व कमीत कमी किती पात्र बोलत असतात ते पुढील तक्त्यात लिहा. नमुने व पात्रांची संख्या. नाट्यछटा. नाट्यछटेमध्ये एक पात्र बोलते. संवाद. संवादामध्ये दोन व्यक्ती बोलू शकतात. नाट्यप्रवेश. नाट्यप्रवेशामध्ये अनेक व्यक्ती बोलत असतात. आत्मवृत्त. आत्मवृत्तामध्ये एकच व्यक्ती बोलत असते. कथा. कथेमध्ये अनेक व्यक्ती बोलत असतात. प्रश्न क्रमांक चौदा. शास्त्रज्ञ व त्यांनी लावलेले शोध यांच्या योग्य जोड्या लावा. गॅलिलिओ दुर्बीण, जेम्स वॅट वाफेचे इंजिन, राईट बंधू विमान. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक बारा मला मोठं व्हायचंय या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला मोठं व्हायचंय या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.